एक मोठी बातमी समोर येते. Oshiwara Ryan ग्लोबल स्कूलमध्ये बॉम्बची धमकी देण्यात आलेली आहे. डॉग स्क्वॉड पथक सध्या रयान स्कूलमध्ये पोहोचले. स्कूलच्या ईमेलवर धमकीची माहिती देण्यात आली आहे. तर ओशिवारा इथे हा स्कूल आहे आणि या स्कूलमध्ये बॉम्बची धमकी देण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. ईमेलवरून धमकीची माहिती दिली गेली आहे. त्यानंतर डॉग स्क्वॉड पथक या स्कूलमध्ये पोहोचलंय. तर एक मोठी बातमी समोर येते आहे. मुंबईतून ही बातमी समोर येते आहे. मुंबईतल्या ओशिवारा येथे रायन ग्लोबल स्कूल आहे आणि या स्कूलमध्ये बॉम्बची धमकी देण्यात आलेली आहे. ईमेलद्वारे ही धमकी देण्यात आलेली आहे. त्यानंतर डॉग स्क्वॉड पथक हे रायन स्कूलमध्ये पोहोचलेलं असून या पथकाकडून सध्या या स्कूलमध्ये सर्वत्र तपास सुरू आहे. मात्र ही धमकी आल्यामुळं सध्या भीतीचं वातावरण हे स्कूल परिसरामध्ये पसरलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र,
जगदीश, जे पथक या रायन स्कूलमध्ये आलं होतं त्यांनी पूर्ण जे शाळेची तपासणी केली होती, पूर्ण विद्यार्थी सर्व त्या विद्यार्थ्यांना शाळेतून बाहेर जे आहे ते काढण्यात आलं होतं. मात्र कुठलीही संशयास्पद अशी वस्तू इथे आढळली नाही अशी माहिती जी पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे शाळेतून हे पोलीस आणि बॉम्बस्क्वॉड पथक आहे ते रवाना झालंय. मात्र तपासाअंती हा मेल असतो फेक असल्याचा जे आहे ते पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मात्र हे कोणी केलं आणि का केलं याचा तपास आहे तो पोलीस अधिक करत आहेत. दरम्यान या सगळ्या घटना पाहता पुन्हा एकदा जे आहे ते धमकी असतील किंवा या अशा ज्या घटना असतील त्या सातत्याने होताना दिसून येत आहेत.
मात्र महेंद्र, ज्या मेलवरून ही धमकी आलेली आहे त्या मेलचा तपास सुरू आहे का? आणि हा मेल मुंबईतील आहे की परदेशातील की देशातील, नेमका कुठला आहे, या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
अफजल गँग नावाची एक गँग आहे, त्या गँगकडून हा मेल आल्याची जी आहे ती शाळे प्रशासनाने पोलिसांना माहिती दिली होती आणि त्यानंतरच तेथील ओशिवरा पोलीस स्टेशन आणि बॉम्ब स्क्वॉड पथक ते तिथे पोहोचलं होतं. त्यांनी संपूर्ण शाळेची ती तपासणी केली आणि त्याबाबत अधिक चौकशी अजून सुरू आहे. मात्र हे अफजल गँग कोण आहेत, काय त्याचा तपास आणि त्यांनी हा मेल का केला याची चौकशी ती अजून सुरू आहे.
जी धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश,